आता तनूची आणि दीदीची रनिंग स्पर्धा आहे आता, तर बघूया कोण जिंकतं. एक, दोन, तीन. हे तिघे पळाले. दीदी जिंकली, दीदी जिंकली. साई साई मागच राहिला. तनूही हारली. दीदी मोठी, त्याच्यामुळे ती जिंकणारच होती. ते बघा, दीदी जिंकली. तू कशाला पळाला होता हे रे? जिंकली. अय तनू, माऊली, तनूची न तुझी लावू आता. हा बर का? तिघ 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 इकडे तिघांची आता. नाही नाही, तिघच जाऊ दे. तिघांची लावू आपण. हा, एक लाईन मध्ये उभे राहा. हा, एक लाईन मध्ये उभे राहा. तिथं उभे राहा ना तनू. हा.
चला, 1, 2,
3. तर बघूया, याच्यामध्ये पुन्हा एकदा माऊली विनर होतोय. साई अर्ध्या रस्त्यातून रिटर्न. तनू पण हारली. माऊलीनी घेतलं एक पान तोडून झाडाचं. माऊली विनर आहे बघा, तनू हारले. तर अशा पद्धतीने रनिंग स्पर्धा झाल्या या ठिकाणी. खूप मजा आली. सहजपणे सगळे टाइमपासमध्ये इथं बसले होते.